जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी अमोल बाबर यांची वर्णी शक्य? जिल्हा बँकेचे संचालक आमदार अनिल बाबर यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या जागेवर नवीन संचालकाची नियुक्ती करण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. रिक्त जागा भरण्यासाठी बँकेने राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणाकडे प्रस्ताव पाठवला आहे. प्राधिकरणाच्या मंजुरीनंतर नवीन संचालकाची निवड केली जाणार आहे. या जागेवर आमदार बाबर यांचे पुत्र, प्रत्येक निवडणुकीत किंग मेकरची भूमिका बजावणारे अमोल बाबर यांची निवड होण्याची शक्यता आहे. जिल्हा बँकेचे संचालक बाबर यांचे जानेवारी महिन्यात निधन झाले. बाबर हे खानापूर तालुका विकास सोसायटी गटातून जिल्हा बँकेचे संचालक होते. त्यांच्या निधनामुळे ही जागा रिक्त झाली आहे. या जागेवर नवीन संचालकाची निवड करण्यासाठी जिल्हा बँकेने राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणाकडे प्रस्ताव पाठवला. प्राधिकरण या जागेसाठी निवडणूक निर्णय अधिकारी व निवडणूक कार्यक्रम घोषित करणार आहेत. या बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत ही निवड होणार आहे. बँकेच्या संचालक मंडळाने एकमताने या जागेवर आमदार बाबर यांचे पुत्र अमोल बाबर यांची निवड होण्याची शक्यता आहे. जिल्हा बँकेने या निवडीसाठी थेट राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणाकडे प्रस्ताव पाठवला होता. मात्र प्राधिकरणाने कोल्हापूर विभागीय सहनिबंधकाच्या माध्यमातून प्रस्ताव पाठवण्याची सूचना केली आहे. त्यानुसार हा प्रस्ताव येत्या दोन दिवसात पाठवला जाणार असून पुढील आठवड्यात ही निवड होण्याची शक्यता आहे. खमंग स्वादिष्ट रुचकर मसाले तसेच घरगुती चटणी यासाठी नावाजलेले नाव खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्राय फ्रुट्स. घरगुती पद्धतीने बनवलेली स्पेशल चटणी तसेच विविध प्रकारचे मसाले, ड्रायफ्रुट्स मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण. आमच्याकडे शेवया करून मिळतील. तसेच आमच्याकडे veg, non veg special gravy मिळेल. आमचा पत्ता: ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी अँड ड्राय फ्रुट्स, साळशिंगे रोड, विट्याचा राजा कॉर्नर, विटा. आमचा पत्ता: घर क्रमांक चौतीस एकोणीस दोन, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा, चारशे पंधरा तीनशे अकरा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.